रायगड जिल्ह्यातील मोठ्या आर्थिक उलाढाल असलेली ग्रामपंचायत म्हणून ओळख ही कर्जत तालुक्यातील नेरळ ग्रामपंचायतीची असताना मात्र सध्या आर्थिक परिस्थिती खालावलेल्या स्थितीत असल्याने नागरी सुविधा व समस्या सोडविण्यासाठी कुचकामी ठरत असल्यामुळे नेरळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी यांनी खासदार सुनील तटकरे यांची भेट घेत नेरळच्या नागरिकांना भावणाऱ्या समस्या व नागरी सुविधा संदर्भातील अडचणी मार्गी लावण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे नेरळ ग्रामपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेत रूपांतर मागणीचे निवेदन देण्यात आले. काही प्रयत्न करील असं आश्वासन खासदार तटकरे यांनी दिलं आहे. सध्या नेरळ ग्रामपंचायतीची घसलेली आर्थिक परिस्थिती पाहता व त्यामध्ये सरपंच सोडता उपसरपंचांसह सर्व सदस्यांनी आपल्या सदस्यपदाचा दिलेला राजीनामा यामुळे नेरळ ग्रामपंचायतीवर कोणाचा अंकुश नसल्याने कमी दाबानं होणारा पाणीपुरवठा, बंद पथदिवे, कचरा समस्यांसह असलेल्या आदी भेडसावणाऱ्या नागरी समस्यांमुळे नागरिकांची होणारी गैरसोय सोडवण्यास कुचकामी ठरत असल्यानं व गणपती उत्सवादरम्यान नेरळ राष्ट्रवादी पक्षाकडून स्वच्छ नेरळ सुंदर नेरळची हाक देत स्वच्छता मोहीम देखील राबविण्यात आली होती. तर बंद पथदिव्यांमुळे गणपती उत्सवात नागरिकांची गैरसोय दूर होण्यासाठी माजी सरपंच भगवान चंचे यांनी स्वखर्चातून पन्नास नवे कोरे पथदिवेही दिले होते. मात्र नेरळ ग्रामपंचायतीची घसरलेली आर्थिक परिस्थिती व निर्माण होणाऱ्या नागरी समस्या व नागरी सुविधांचा असलेला अभाव दूर करण्यासाठी नेरळ ग्रामपंचायतीचे नगरपंचायतीमध्ये रूपांतर करण्यासाठीच्या मागणीचे निवेदन हे कर्जत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष भगवान चंचे, नेरळ शहर अध्यक्ष धनाजी गरुड, प्रवीण ब्रह्मांडे, रोहन चव्हाण आदी पदाधिकारी यांच्या शिष्टमंडळाकडून सुतारवाडी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांची भेट देऊन देण्यात आली. वेळी नेरळ ग्रामपंचायतीचे रूपांतर नगरपंचायतीमध्ये करण्यासाठी महाराष्ट्र सरकारशी मी बोलणे करून नेरळ ग्रामपंचायतीचे रूपांतर करून नगरपंचायत करण्यासाठी प्रयत्न करीत असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांनी आश्वासन दिलं आहे. गणेश पवार, कर्जत.